माझ्या संताला. संत बाळूमामा माझ्या संताला.
श्री संत बाळूमामा बघा नं.17 ही पालखी वाखरी परिसरात 52 एकरात आपलं बाळूमामाचं मंदिर झालेलं आहे आणि त्या ठिकाणी हे 17 नंबर पालखी आलेली आहे आज एकादशीच्या शुभ मुहूर्तावर. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बाळूमामा.
दंडवत घालून, दंडवत घालून. गायाला गायाला वे, येव माझ्या सायाला सायाला. येव माझ्या सायाला सायाला वे, तुझ्या देव उकलाईला उकलाईला. विठ्ठल बिरू देवाला देवाला, विठ्ठल बिरू देवाला देवाला. दंडवत घालून घालून, दंडवत घालून घालून. तिच्या मार्गाला मार्गाला. तिच्या मार्गाला मार्गाला.
सेवा कशी केली या केली या, भक्ती कशी केली या केली या. पहिल्या पट्टा एवढा एवढा, पहिल्या पट्टा एवढा एवढा. देवा, परंतु या महापाना सेवा शिरड्यान मठाला त्या गारुडगी देवाची, गांजाखोर देवाची, निशाखोर देवाची सेवा कशी केली होती रामा?
पहिला सत्ययोगाला देवा.
2 12 वर्ष झोप नव्हती डोळ्याला, पाठ नव्हती धरणीला आणि 12,000 मेंढर महाळापाची होती.
त्याला स्वतः गुरुची सेवा भक्ती उचलायला देवा हे वेळेला.
33 कोट देवाची सेवा करत होता, 33 कोट लिंगाची सेवा भक्ती करतो आणि 12,000 मेंढर होती सत्ययुगाला.
होय. लिंगस्थळाला देवा हे वेळेला.
आणि तीच आता मात्र या कलियुगात बाळूमामाचा अवतार
स्वतः म्हाळापाचा असायला देवा हे वेळेला.
आणि सत्ययुगाला झालेली कलियुगात बाबा कलियुगात कुठला देव नवीन झाला असं ऐकून नाही.
नाही नाही.
काय हो?
नाही.
हे मामाचा अवतार आहे.
स्वतः म्हाळापाचाच आहे.
आणि स्वतः मात्र महापा शिरड्यार मठाला सेवा करत होता.
करत असताना काय करायला देवा?
भूमी हादरत आहे, कैलास डगमगताय.
कोण पडलं ह्या भगवंताला देवा?
काय करू कर्माला कर्म घेतीला विद्रित मला शंकराच्या गादीला,
कोण उभा जोडीला, कोण पडलं जीवाला देवा?
शंकराच्या राणीला शंकराच्या राणीला. शंकराच्या राणीला.
देवा विचार केला होता मनाला, भगवंताने काय केलं?
काय करायला देवा हे मला
भूमी हादरतय, कैलास डगमगतय.
दोन्ही हुबाची जोडीला शंकर पार्वती राणीला देवा.
पार्वती बोलते भोळ्या शंकराला.
2-12 वर्ष झालं ढाऊ खेळतोय आपण ह्या वेळेला.
देवा कशाचा आवाज येतोय मानव खंडाला?
हो. हळप्पा ही प्रभू शंकर काय सांगतोय?
तेवढं म्हणल्याबरोबर स्वतः विचार पडला होता मनाला.
हो.
आणि खाली हमाली पर्वत पडलं, दगाड घालते ती, चिर घडवते ती, त्याचा आवाज वर येतो.
खोटं लागला बोलायला ह्या वेळेला.
परंतु जर बाय हात एकदा धरला तर पुरवल्याशिवाय गती नाही.
पार्वती राणीने हात घेतला ह्या वेळेला.
प्रभू रामचंद्राने सुद्धा त्या सीताचं ऐकलं होतं.
हो होय होय. काय व्हायला देवा?
सांगितल्याप्रमाणे
हो.
पार्वती बोलत होती भोळ्या देवाला, शंकर स्वामीला.
वडर गावडी कसला आहे तुम्हाला डोळ्याला लावलं पाहिजे ह्या वेळेला.
आणि सोटक्याचा डाव चुकाय लागलाय, हुकाय लागलाय.
होय होय
खोट नाट सांगूया आणि आपण आपल्या कामाला लागूया.
होय.
म्हणजे बरोबर
काय प्रकार होयाला देवा?
स्वतः मात्र देव बोलत होता, सांगितल्याशिवाय गती नाही देवा.
म्हणून काय केलं माझ्या प्रभू शंकरानं?
देवा देवगणी मानवी मानव्यानी शितुळ शरण म्हाळापाई.
त्याची सेवा भक्तीचा आवाज येतोय वर इंद्राचा मला देवा.
देवा कसला म्हाळापा असेल तरी आपल्या मानव खंडाला आवाज इंद्र येतोया.
हो. म्हणून पार्वती राणीने हात घेतला, कसला म्हाळापाय बघायचं म्हणून तिला.
असं बघाय जाव्या म्हणून स्वतः पार्वतीला देव बोलत होता, तू तुझ्या घरी मी माझ्या घरी.
हो. काय म्हणाला देवा?
जोऱ्या तू तुझ्या घरी मी माझ्या घरी, असं कुठेवर चालायचा? दिवसा व्हॉट्सअप खोलायचा, रात्री फोनवर बोलायचा.
भले भले.
बोलायचा, रात्री फोनवर बोलायचा. दिवसा व्हॉट्सअप खोलायचा, रात्री फोनवर बोलायचा.
रामा सांगितल्याप्रमाणे
हो, काय प्रकार व्हायला देवा?
पार्वती म्हणत होती, देवा आपण म्हाळाप्पा कसला बघायला जाऊया.
डोळ्यानं बघायचं म्हणून पार्वती राणीनं हट्ट घेतला असायला.
परंतु प्रभू श्री शंकर स्वामी म्हणत होता आपल्या स्वतःच्या राणीला,
काय म्हणायला देवा?
आपल्यापाशी नाही त्यातली लोक येते या आणि या म्हाळाप्पाला आपण स्वतःवर आणूया.
होय, म्हणून काय केले या पहिल्या बारीला देवा
काय केलं? देवाघरच्या देवाला बोलवून घरी घेतल्या
कामगिरी सांगायला देवा हे बाबा.
आणि या प्रभू शंकरानं आणि पार्वतीने सांगितलं,
हो हो
देवा देवगिरी मानवीत मनगिरी शत्रू शरण म्हाळाप्पा
हो, त्याला वर कैलास गेलेला आणायचं ह्या वेळेला.
श्रीज्ञान मठाला द्या गारुडगी देवाची सेवा करताय, म्हाळाप्पाला ताबडतोब वर घेऊन या म्हणून सांगितलं.
होय, म्हणून तिला त्या वेळेला
देवा घरच्या देवांना निघून कुठं कैलास सोडलं आणि निघून आले त्या कुठं सोन्याच्या नगरीला, सोन्याच्या नगरीला, सोन्याच्या नगरीला, सोन्याच्या नगरीला, नारायणपुराला गावहून जिंतीला, गावहून जिंतीला, जिंती नारायणपुराला, निघून त्या गेल्या, निघून त्या गेल्या, हुन जिंती सोडून, हुन जिंती सोडून, श्री ज्ञान बटाला, श्री ज्ञान बटाला, श्री ज्ञान बटाला, श्री ज्ञान बटाला, जाऊन उभा राहिला, जाऊन उभा राहिला, मोर झाड लावला, मोर झाड लावला,
हो निवड कुठे जाय ह्याला?
देवळाच्या भोवताली, देवळाच्या भोवताली, रावळाच्या भोवताली. देव होता बघता, गुरु होता बघता. देव होता बघता, गुरु होता बघता. महापायसी झाला, महापायसी झाला. महापायसी झाला, महापायसी झाला. रामा, चौघजण देवीने त्या शिरड्यान मठाला जाळा लावलंय.
जाळं लावला असताना स्वतः ह्या वेळेला देवा.
जाळ लावल्याबरोबर काय केलं?
काय करायला देवा?
देवाचं तोंड नेहमी आपल्याकडे असत आणि आपलं तोंड
होय. देवाकडे असतं या.
म्हणून देवाला बाहेरचं सगळं दिसतं, पण आपल्याला बाहेरचं दिसत नसतं.
देवालाच कळणार आहे.
जाळ लावलेलं देवाला दिसलं आणि देव असायला लागला.
काय लागला बोले हा देवा.
परंतु ही गारुडगे देवा सकाळचा सेवक संध्याकाळ पतूर राहत नव्हता, खलास होत होता.
होय. म्हणून हे स्वतः म्हाळापा हुडकला होता.
आणि सकाळ पूजा करून गेले तर संध्याकाळी मरत होता.
होय.
असल्या गांजाखोर देवाची महाप्पा सेवा करतय.
स्वतः सतू परीक्षा बघत होता स्वतः गुरुदेव ह्या वेळेला.
देवा, काय चुकलं माझं सांगा. महाप्पा म्हणतोय आपल्या गुरुला.
होय.
महाप्पा, काय सुद्धा चुकलं नाही, बाहेर नजर टाकून बघ जरा.
होय. म्हणल्याबरोबर स्वतः म्हाळापा भागल्या बाजूला बघितल्याबरोबर देवा
जाळ लावलेलं दिसलं आणि देवा घरच्या ही देवंगना जाळ लावून बसलेल्या.
मरणाचा पासा आलाय म्हणून सिना देवा.
परंतु या महारापाच्या तोंडातनं शब्द निघाला तर
खोटा होत नव्हता देवा ह्या वेळेला.
अमृताचे वचन महापाचं होत देवा.
होय.
महाप्पा काय म्हणताय?
काय म्हणायला देवा?
भोर जाळ उलटावा, चौघ्या दिव्य अडकून जाळ्यात पडाव्या.
असं म्हणल्याबरोबर देवा.
बोलाल्या प्रमाणे सांगितल्या नियमाना. बोलाल्या प्रमाणे सांगितल्या नियमाना. चौघ्या दिव्या अडकाव्या. महापायाची दादा, महापायाची दादा. महापायाची दादा, महापायाची दादा.
चौघ्या जण देवीला, चौघ्या जण देवीला. हे मार चालू केला केला यावा, मार चालू केला केला या. बोलायला लागला, सांगायला लागला, बोलायला लागला, सांगायला लागला. देवा, मला पण या चौघ्या देवींना खाली मानवीत सोडला आणि भरपूर मार दिला.
हो. होय होय.
काय सांगायचं?
काय बोलायला हे वेळेला?
आणि वर इंद्र सभेला कोडं पडलं होतं.
कुणाला देवा हे वेळेला?
पार्वती बोलती भोळ्या देवाला.
काय लागली बोलायला देवा?
देवा, काल चौघ्या देवी गेले होत्या, अजून आल्या नाही त्या.
हो. काय भानगड कळना देवा.
असला कसला महापा तरी असल, परंतु महापा येत नाही म्हणून
होय होय. काय केलं ह्या वेळेला?
पार्वतीला देव म्हणत होता,
काय म्हणाला भोळा शंकर देवा?
चौघ जण आणि पाचव्या यमाला.
होय होय.
आता यमाच्या पुढे कुणाचं काय चालतं का?
मरणाची घर आहे आता.
का तर कुणाला थांब म्हणल्यावर थांबतय व?
होय होय.
एवढं म्हणल्या बरोबर
काय प्रकार होयाला देवा?
चौघ जण दैत पाच होते. चौघ जण दैत पाच होते यमाला. कैलास सोडून, कैलास सोडून, मान्यवया खंडाला, मान्यवया खंडाला, मान्यवया खंडाला, मान्यवया खंडाला. बाबळीच्या बनाला बनाला, बाबळीच्या बनाला बनाला. कृत्या चौघजण दैत्याने ती यम
हो. काय लागली बोलायला देवा?
अशी आदर लागली होती फिरायला त्या बाबलीच्या मनाला.
होय होय.
त्या म्हाळापाला कळायला लागलं होतं.
मला अंतरी कळायला देवा.
आया म्हणला आपल्याला देवापासून धराय माणसं सुटले ती या.
ज्ञान सुटलंय देवा हे वेळेला.
आणि आता इथं काय कुणाचं
चालत नाही देवा.
परंतु 14 इथे भंडरा म्हाळापाने फेकल्या बरोबर.
काय प्रकार होयाला देवा?
काय झालं बाबा?
हो हो
ती भंडरा म्हणजे साधा नव, त्याला कळलंय, त्याला कळलंय
होय काय
खरंय खरं
काय व
होय
खरंय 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 देवा.
म्हणजे कळतंय बाबा.
हा
हो
स्वतः म्हाळापाने काय केला, भंडरा टाकल्याबरोबर ती चौघ जण आणि ती यम
येऊन खाली माटव खंडाला देवा.
बाबरीच्या बरोबर म्हाळापाच्या जवळ आल्याबरोबर
होय काय लागली बोलायला?
आणि त्या म्हाळापालाच म्हणते, रे मेंढक्या, खऱ्यानं मेंढरा राखत असलं तर त्याला बाळूमामा साहेब झाल्याशिवाय कधी राहत राहतोय व.
हो होय नाही नाही नाही.
मेंढरा उपाशी मरली नाही पाहिजे, आणि जर उपाशी मारली तर मामाला लगेच कळतंय.
होय होय होय
स्वतः मात्र त्या ठिकाणी आला
काय प्रकार होयाला देवा?
आणि त्या मेंढक्याला म्हणत होता म्हाळापा चौघ जण द्यायची यमा.
काय म्हणाला देवा? हो
अरे म्हणजे ती म्हाळापा कुठं राहतो या?
स्वतः म्हाळापाला लागली ती बोलायला देवा.
म्हाळापा काय बोलत होता त्या ठिकाणी आला?
ही जी इकडं तोंड केले ती इकडं तोंड
काय म्हणाला देवा?
करड्या मुलकात तुझं ठाण ग ठाण,
करून केलं तर लय भारी येतं. लय शूटिंग भारी येत. देवाकडे बी तोंड होतंय, इकडं पाठ करायची.
तुझ्यासाठी मी केलं यन ग केलं यन, तुझ्यासाठी मी केलं यन ग केलं यन. तुझा मान ग माना, हिरवा दिसत तुझं रान, तुझं रान, हिरवा दिसत तुझं रान ग तुझं रान, हिरवा दिसत तुझं रान ग तुझं रान, हिरवा दिसत तुझं रान ग तुझं रान. कुंकुमावती बागामधी गामधी, वार खेळत अंगामधी गे अंगामधी, वार खेळत अंगामधी गे अंगामधी, वार खेळत अंगामधी गे अंगामधी, वार खेळत अंगामधी गे अंगामधी.
मुकुटावरी तुडा ग तुडा. डोल्या तुझ्या मुकुटावरी तुडा ग तुडा. कृष्णा कोयनाला फुटला जरा ग, फुटला जरा. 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 मोत्या नाकात मोत्याची ढोल्या सबीना आविल्या चौकामंदी गे चौकामंदी. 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 अरे वाढत बिरजा मानवा माना. ढोल्या बाळू वगैरेचा मेळ छान वे मेळ छान. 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 दुर्गावत बिरजा मानव माना. शीत माळ किती छान वे किती छान. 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 आदमापुरात मामाचं ठाणे वे ठाणे. ढोल्या आदमापुरात मामाचं ठाणे वे ठाणे. मोरे महाराज गुरु वे गुरुच्यान मोळे महाराज गुरुच्याने वे गुरुच्याने. मोळे महाराज गुरुच्याने वे गुरुच्यान मोळे महाराज गुरुच्याने वे गुरुच्याने. माझ्या वाटेला सोडण्या जाग्याला चौघजण दैत पाचवा त्या यमावे. बाबळीच्या बनाला बनाला अशा माझ्या वेळाला अशा मामा टायमाला पुजारी मामायाचा पुजारी वे मामायाचा पुजारी. देवाईचा नादिका देवाईचा भाविका. चाललेल्या ववीला ववीला वे, चाललेल्या गाण्याला गाण्याला वे. एकशे एक रुपया रुपया वे, लावलं माझ्या ढोलाला ढोलाला वे. त्याला देणार देणार वे, कमी नाही पडणार पडणार वे. आशीर्वाद लागावा लागावा गा. एवढं माझ्या सांगून सांगून वे, जातो माझ्या वाटेला वाटेला वे. चौघजण दैताला दैताला वे, पाचव्या त्या यमाला यमाला वे. मला पाया सिदान सिदान वे, मला पाया सिदान सिदान वे. मला पाया सिदान सिदान वे, मला.
तुमची भेट करून देतो.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.